नमस्कार मंडळी, devendrafadnavis यांचा महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी खूप धसका घेतलेला आणि त्यामुळेच एकनाथ तुझसे बैर नाही, देवेंद्र तेरी खैर नाही असं ब्रीद वाक्यही त्यांनी तयार केलेलं आहे आणि त्यानुसार सध्या महाविकास आघाडीचे नेते काम करतायत. हो, इतकंच काय की काल म्हणे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेले. शरद पवार हे सेक्युलर, पण तरीही लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेले आणि तिथे जाऊन त्यांनी नवसही बोलला अशी चर्चा आहे. आणि तो नवस आहे की devendrafadnavis यांना महाराष्ट्रातून दिल्लीला पाठवण्यात यावं. इतका धसका या सगळ्या मंडळींनी devendrafadnavis यांचा घेतलेला. त्याचं एक ताजं उदाहरण आपल्याला नुकतंच घडलेलं दिसतं मित्र, नुकतंच घडलेलं दिसतं. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि त्यानंतर महाविकास आघाडीने जबरदस्त राजकारण केलं. इतकं मोठं राजकारण केलं की सगळा महाराष्ट्र पेटवला आणि सगळा दोष हा devendrafadnavis यांच्यावर कसा येईल हे बघितलं. उबाठा सेनेचे तरुण आमदार आदित्य ठाकरे हे मालवणात गेले आणि सगळं झाल्यानंतर म्हणतात की याच्या मागे devendrafadnavis आहेत की काय याचा शोध घेतला पाहिजे. आता झालंय असं की काही होऊ दे, ते devendrafadnavis यांच्यापर्यंत आणून ठेवायचं हा एकमेव अजेंडा सध्या महाविकास आघाडीचे नेते राबवत आहेत. या पुतळ्याच्या वेळेस जे राजकारण झालं ते भयंकर राजकारण. पुतळा पडला तो अपघात होता आणि ज्यांनी चुका केल्या, अक्षम्य चुका केल्या त्यांच्यावर कारवाई राज्य सरकार करते. पुन्हा आश्वासन दिलं गेलेलं आहे की तिथेच एक चांगला मोठा पुतळा तयार करून बसू. मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, खुद्द devendrafadnavis यांनी माफी मागितली. इतकंच नाही मित्रांनो, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील माफी मागितली. पण तरीही राजकारण सुरू होतं आणि त्यावेळेस मग devendrafadnavis यांना मैदानात उतरावंच लागलं. devendrafadnavis यांनी असा एक टोला आणला की त्यानंतर हे राजकारण कुठेतरी थांबलं. मंडळी, devendrafadnavis काय बोलले ऐका.
ये जो आज आंदोलन हो रहा है पूरे तरीके से राजनीतिक आंदोलन है.
इन्होंने महाविकास आघाड़ी हो, कांग्रेस पार्टी हो, कभी भी छत्रपति शिवाजी महाराज का उन्होंने सम्मान नहीं किया. आप मुझे पंडित नेहरू जी का, इंदिरा जी का एक भी लाल किले से भाषण दिखाइए जिसमें उन्होंने छत्रपति शिवाजी महाराज का उल्लेख किया हो. इतना ही नहीं, नेहरू जी ने तो अपने डिस्कवरी ऑफ इंडिया में छत्रपति शिवाजी महाराज का पूरा अपमान किया. क्या उसकी माफी कांग्रेस पार्टी और महाविकास आघाड़ी मांगेगी? मध्य प्रदेश में कमलनाथ जी ने मुख्यमंत्री के तौर पर कांग्रेस ने छत्रपति शिवाजी महाराज का पुतला बुलडोजर से हटाया, तोड़ दिया, क्या उसकी माफी कांग्रेस मांगेगी? कर्नाटक में वहां के उस समय के उनके कार्याध्यक्ष ने छत्रपति शिवाजी महाराज का पुतला ये तोड़ दिया, हटा दिया, क्या उसकी माफी कांग्रेस पार्टी मांगेगी? इतना ही नहीं तो आजादी के बाद भी इतने सालों तक इसी कांग्रेस ने हमको पढ़ाया कि छत्रपति शिवाजी महाराज ने सूरत लूटी. छत्रपति शिवाजी महाराज ने कभी भी सूरत नहीं लूटी थी और सूरत के लोगों ने छत्रपति शिवाजी महाराज का पुतला वहां लगाया, तो इतना सम्मान महाराज का वहां पर था. बावजूद इसके इन्होंने हमको पढ़ाया कि छत्रपति शिवाजी महाराज ने सूरत लूटी, क्या इसकी माफी कांग्रेस पार्टी मांगेगी? लगातार इन्होंने छत्रपति शिवाजी महाराज का जो अपमान किया उसके लिए कांग्रेस और एमवीए ने देश की और तमाम विश्व में जो शिवप्रेमी है उनकी
तर अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी सरळ सांगून टाकलं की तुम्हाला महाराजांचा पुळका येणं स्वाभाविक आहे, पण नेहरूंनी त्यांच्या डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये महाराजांचा अवमान केला तेव्हा तुम्ही कुठे होतात? इंदिरा गांधी आणि नेहरूंनी लाल किल्ल्यावरून किती वेळा महाराजांचं नाव घेतलं? तिथे कर्नाटकात पुतळ्याच्या बाबतीत काय झालं, मध्य प्रदेशमध्ये पुतळ्याच्या बाबतीत काय झालं जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं? आणि मित्रांनो, देवेंद्र फडणवीस त्या याच्यामध्ये एक वाक्य बोलले आहेत बघा, तुम्ही ऐकलं असेल की सुरत सुरत महाराजांनी लुटली नाही. मंडळी, हे वाक्य अतिशय महत्वाचं. फडणवीस उगाच बोलत नाहीत, फडणवीस कारण नसताना कधीच बोलत नाहीत आणि ज्या वेळेस फडणवीस बोलतात त्यावेळेस त्याचा काहीतरी मतितार्थ असतो. फडणवीसांबद्दल भाऊ तोरसेकर यांनी नाना पाटेकरांचा एक किस्सा सांगितला, तो ऐका, मग तुम्हाला कळेल नेमकं फडणवीस हे कसे कमी शब्दात बोलतात पण अचूक बोलतात.
मला आठवतं त्याप्रमाणे दीड एक वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी, मला वाटते दीड वर्षापूर्वी कधीतरी लोकमतच्या वार्षिक कार्यक्रमामध्ये devendrafadnavis आणि एकनाथ शिंदे या दोघांची नाना पाटेकरने मुलाखत घेतली होती आणि त्या नाना पाटेकरने त्या दोघांचं जे वर्णन केलं होतं त्या देवेंद्रविषयी काढलेले शब्द लक्षात घ्या की देवेंद्र हा माणूस इतका मोजून मापून तोलून मापून बोलतो की कितीही प्रयास केला तरी चिमटीत पकडण्या इतका सुद्धा शब्द अडचणीचा मिळत नाही. शोधून काढून त्याला कैचीत पकडायचा चिमटीत तरीही मिळत नाही. हे नाना पाटेकरने त्या मुलाखतीच्या दरम्यान व्यक्त केलेलं मत.
ऐकलं मित्रांनो, फडणवीस हे कमी शब्दात बोलतात आणि ज्या वेळेस ते बोलतात त्यावेळेस त्या त्याच्यामध्ये खूप मोठा मतितार्थ असतो. सुरतेची लूट, सुरतेची लूट हे आतापर्यंत कोणी सांगत आलं? मंडळी, काँग्रेसच्या राज्यामध्ये हे पाठ्यपुस्तकातून शिकवलं गेलं की महाराजांनी सुरत लुटली आणि त्यावरूनच मित्रांनो डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये नेहरूंनी महाराजांचा कुठेतरी लुटारू असा उल्लेख केला. मंडळी, हे खरं वास्तव आहे आणि त्या वास्तवाची जाण या महाविकास आघाडीतल्या नेत्यांना नव्हती. ते वास्तव देवेंद्र फडणवीस यांनी दाखवून दिलं. आणि ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस म्हणाले की महाराजांनी सुरत लुटली नव्हती, तिथे महाराजांचा पुतळा बसवलाय, त्यावेळेस पुन्हा महाविकास आघाडीतले नेते बाहेर आले. त्यांचे इतिहासकार कोणतरी आहेत ते बाहेर आले आणि महाराजांनी सुरतेची लूटच केली असं सांगितलं आणि फडणवीसांना इतिहास माहित नाही की काय असं सांगितलं आणि तिथे ते फसले. मंडळी, तिथे ते फसले आणि महाराज कधीच लुटारू नव्हते. महाराजांनी रयतेचं राज्य आणलं, स्वराज्य निर्माण केलं, पण काँग्रेसींच्या मनात म्हणजे जे काँग्रेसी ओरिजिनल काँग्रेसी आहेत, आता मात्र उबाठा आणि राष्ट्रवादीमध्ये गेले आहेत ते काँग्रेसी. जयंत पाटीलही त्याच्याबद्दल बोलले की हो, महाराजांनी सुरत लुटली होती. हे जे काँग्रेसी मनोवृत्तीचे जी लोक आहेत ही सगळी उघडी पडली मित्रांनो. त्या एका वाक्यावर देवेंद्र फडणवीस यांनी सगळा गेम परतवला. जर राजकारण तुम्हाला करता येतं तर देवेंद्र फडणवीस हे राजकारणातले वझीर आहेत, ज्यांनी या महाविकास आघाडीच्या राजाला अनेक वेळा शह दिलेला आहे आणि तो शह त्या राजाला तोडता आलेला नाहीये.
तोडता आलेला नाहीये. आणि ज्या वेळेस फडणवीस हे बोलले त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रात पुतळ्यावरून जे राजकारण होत होतं, घाणेरडं राजकारण होत होतं, ते हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागलं. कारण त्यांनी जे जाळ जाळं टाकलं होतं त्या जाळ्यामध्ये ते स्वतःच अडकले. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने जाळं टाकलं होतं, विशेषतः भाजपला फडणवीसांना लक्ष्य करण्यासाठी, त्या जाळ्यात ते खुद्द अडकले. आणि ही खरी म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची हुशारी, चातुरी आहे. आणि हे मित्रांनो बाकी कोणाला कळतंय नाही कळतंय माहित नाही, पण जे स्वतःला आतापर्यंत चाणक्य समजत होते महाराष्ट्रातल्या राजकारणातले, त्या शरद पवारांना मात्र हे चांगलं माहिती आहे. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस बोलणार नाहीत इथपर्यंत शरद पवार जातात. ती जी सीमा आहे ती ओलांडू देत नाही. त्या सीमेनंतर देवेंद्र फडणवीस बोलायला लागतात, ती सीमा ओलांडू देत नाहीत. आणि तिथे पवारांचंही राजकारण बाकीच्या महाविकास आघाडीतल्या नेत्यांपेक्षा श्रेष्ठ ठरतं. पवारांना माहीत असतं की कुठे थांबायला पाहिजे, फडणवीसांच्या समोर आपण थांबायला पाहिजे हे त्यांना उमजतं. आणि म्हणून पवार स्वतः बोलत नाहीत, पण कोणाच्या तरी मुखातून आपले शब्द बाहेर काढतात, बाहेर काढतात. या सगळ्यांना देवेंद्र फडणवीस यांनी अशी चपराक लगावली आहे की आता बोला, महाराजांनी सुरत लुटली म्हणून सांगा, बोला आता, मग बघूया महाराजा महाराजांचा अवमान सगळ्यात जास्त कोणी केला, कोणी केला. आता हे प्रकरण हळूहळू शांत होणार आहे, कारण हेच काँग्रेसी ज्यांनी आतापर्यंत नेहरूंची डिस्कवरी ऑफ इंडिया डोक्यावर घेतली, इतकंच नाही मित्रांनो, तर त्यामधल्या जे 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 काही नेहरूंनी सांगितलं त्याच्याशी कधी आक्षेप घेतला नाही, ते आज देवेंद्र फडणवीस यांनी इतिहास उगाळत पुन्हा समोर आणून ठेवलाय. मंडळी, इतिहासाच्या बाटलीमध्ये अनेक भूत लढलेली असतात आणि ती खोल समुद्रात असतात, पण कोणाकोणाला हौस असते की त्या खोल समुद्रातल्या बाटल्या बाहेर काढायच्या आणि त्या उघडायच्या की इतिहासातली भूतं बाहेर येतात. आणि अशी इतिहासातली भूतं बाहेर आली की ज्यांच्या मानगुटीवर पूर्वी ती बसलेली असतात पुन्हा तिथेच जातात.
ते फडणवीस यांनी दाखवून दिलं. आणि हेच कारण आहे मित्रांनो, ते म्हटलं जातं ना, दे एकनाथ तुमसे बैर नाही, देवेंद्र तेरी खैर नाही. अरे खैर करायला देवेंद्र तुमच्या जवळ तरी आहे का? तुम्ही देवेंद्राच्या जवळ आहात का? देवेंद्र फार पुढे पुढे गेलेले आहेत. आणि जे असं म्हणतात ना, त्यांच्या वडिलांनाही देवेंद्र ही चीज काय आहे हे कळलेलं आहे आणि म्हणून ते गप्प आहेत. पण म्हणतात ना, शरद पवार रा-, राजकारणात कोणाचा तरी बळी देतात, कोणाला तरी पुढे करतात, आपण मात्र रामा निराळे असतात, तेच आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.